सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून दिला.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
ऐका ऐका, सर्वजण ऐका, पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची गोष्ट ऐका. अरे वा, गणपती माहितीये का, काही दिवस गणपती आपल्या सोबतच राहणार आहे. अरे हो, आता जेवढे दिवस गणपती बाप्पा आपल्या सोबत राहतील तोपर्यंत मज्जाच मज्जा. पण तुला माहित आहे का, काही जण पीओपीचा गणपती आणतात. कुणीही पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करतच नाही. पर्यावरणपूरक गणपती बसवला काय किंवा पीओपीचा, त्याचा एवढा काय फरक पडतो? काय तुला माहिती नाही का? मला तर माहित आहे, पीओपीचा गणपती खूप स्वस्त मिळतो, पण त्यात रासायनिक द्रव्य असतात जे आपल्या परिसराचे खूप नुकसान करतात आणि पाण्याचे देखील प्रदूषण करतात. तर मग पर्यावरणपूरक गणपती असतो तरी कसा? काय तुला माहिती नाही का? थांब, मी तुला सांगते. पर्यावरणपूरक गणपती आपल्या पर्यावरणाचे अजिबात नुकसान करत नाही. तुला माहिती आहे, पर्यावरणपूरक गणपती देखील खूप सुंदर असतात. गणपती हे शाडू मातीचे किंवा साध्या मातीचे बनविलेले असतात, जेणेकरून ते पाण्यात विसर्जित केले ते मातीचे पाणी आपण झाडांना घालू शकतो.
हो ना, पर्यावरणपूरक गणपती आपल्या पर्यावरणाचे नुकसान करत नाही. समजलं का तुला काय इको फ्रेंडली गणपती बसवायचा?
हो, समजलं. मी पण आता आई बाबांना आमच्या घरी इको फ्रेंडली गणपती आणायला सांगणार.
इथं ये.
आणि हो, तुला माहिती आहे का गणेशोत्सव कोणी सुरू केला? खूप वर्षांपूर्वी आपल्या भारतामध्ये एक महान नेते होऊन गेले, त्यांचे नाव लोकमान्य टिळक. तुला त्यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे का?
हो, तर जाणून घ्यायची आहे.
तुला त्यांना पाहायचे आहे का?
हो तर पाहायचं आहे. तर पहा मग.
मी आहे लोकमान्य टिळक. मी केली सुरुवात सामूहिक गणेशोत्सवाची. सर्वसामान्य जनतेत सामूहिक एकोपा निर्माण व्हावा म्हणून मी हा गणेशोत्सव सुरू केला. पण मी आता पाहतो आहे की लोक मोठ्या प्रमाणात POPची मूर्ती बनवत आहेत. त्यामुळे मला अतिशय वाईट वाटत आहे. आणि गणपतीच्या मिरवणुकीत तर कान फाटतील एवढ्या मोठ्या आवाजात डीजे लावतात. तसेच गणेशोत्सवात जे सांडलेले निर्माल्य असते ते देखील नदी पात्रात टाकतात व पाणी प्रदूषित करतात.
तर मग आम्ही त्या निर्माल्याचे काय करावे बरे?
त्या निर्माल्याचे नैसर्गिक खत तयार करावे, शोष खड्डा खणावा, त्यांना ते निर्माल्य द्यावे. आता तर निर्माल्यापासून उदबत्ती तयार करण्याचे कारखाने देखील निघाले आहेत, त्यांना ते निर्माल्य द्यावे. अशा रीतीने तुम्ही सर्वांनी पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्धार करा.
हो,
नक्कीच. आम्ही सर्वजण पर्यावरणपूरक गणेशोत्सवच साजरा करणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.
मोठा आवाज मोठा.
गणपती बाप्पा आम्हाला सद्बुद्धी, विवेक आणि आरोग्य दे.
हा, ये ये पुढे.
माईकच्या जवळ ये, मोठ्या आवाजात बोल.
ते घाल. हं.
मी तर तुम्हाला आधीपासूनच सर्व काही दिले आहे, जसे की या निसर्गातून मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी, पण व निसर्गाची व तुमच्या स्वतःची काळजी घेत नाही.
काळजी घेतो.
तर मग सांगा, गणपती विसर्जन कुठे करता? समुद्रात आणि नदीमध्ये करतो. तर मग समुद्र आणि नद्या काय होत असेल? समुद्र व नद्या गणपती मूर्त्यांनी भरून जात असतील. तर मग यानंतर समुद्र आणि नद्यांमधील जीवजंतूंचे काय होत असेल?
अरे देवा, आम्ही खरंच विचारच केला नाही की आमच्या कृत्यामुळे पर्यावरणाचे काय होत असेल. आता आम्ही काय करावे बरे?
म्हणून तुम्ही इको फ्रेंडली गणपतीच घरी आणला पाहिजे.
हो बाप्पा, हो बाप्पा.
हो बाप्पा. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं देवो सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोठ्याने म्हणा.
1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.
मोठा आवाज काढा.
पृथ्वी, पाणी, हवा ठेवा कायम साफ, नाहीतर येणारी पिढी तुम्हाला करणार नाही माफ. नाही मिळणार पुन्हा पुन्हा जीवन, प्रदूषण मुक्त ठेवा आपले पर्यावरण. पर्यावरणाचे ठेवा भान, तेव्हाच होईल आपला देश महान. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण. नाही घरी गणपती विसर्जनाला देऊ मान, स्वच्छ पर्यावरणासाठी शहरात पण घडूया शान.
आम्ही तर सर्व बाल गणेश भक्त पर्यावरणपूरक बाल गणेश उत्सव साजरा करणार. तुम्ही पण ना? अहो काका, तुम्ही घरात धातूचे गणपती आणा. विसर्जनासाठी सुपारीचा वापर करा. अहो काका, घरात जर तुम्ही POPचे गणपती बसवले असतील तर त्यांचे विसर्जन तुम्ही अमोनियम कार्बोनेट पाण्यात करा. धन्यवाद.
म्हणा गणपती बाप्पा म्हणा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.